डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयसिंगपूरमध्ये आवरण होणार आहे अठ्ठावीस तारखेला. तिथं आपण सर्वजण उभा येऊन उपस्थित राहू.
गेली पन्नास वर्षे डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा हा जयसिंगपूर नगरीमध्ये बसवण्याचा जो म्हणजे आजपर्यंत जे घडलं नाही त्या पन्नास वर्षाच्यामध्ये, आणि ह्या जयसिंगपूर नगरपालिकेच्या माध्यमातून हा बाबासाहेबांचा फ्री भीमसृष्टी असं जे संकल्पना आणि त्याचं आम्ही चित्रफीत बघितलं आहे. निश्चितच बाबासाहेबांचं त्या चवदार तळ्याचं आंदोलन असू दे किंवा मालगावची परिषद असू दे, त्याच्यात सर्व रेखाटले गेलेलं आहे आणि एक आदर्श असा तो शि शिव भीमसृष्टीचा हा संकल्प जयसिंगपूर नगरपालिकेने जो उभा करण्याचा मानस केलेला आहे. त्याचबरोबर त्याच दृष्टीनं जे आज रथयात्रा आमची भीमसृष्टीची रथयात्रा आमच्या गावात आलेली आहे.
शेवट करा माईक दे.
सर्वप्रथम मी त्या रथाचं ग्रामपंचायतच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. तसेच त्याचबरोबर त्या आलेले सर्वच मान्यवरांचं त्याच्याबरोबर स्वागत करतो.